हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही तिघी म्हणजे तनया, मी आणि शुभांगी गेलेलो शॉपिंगसाठी. तर तुळशीबागेत, रविवार पेठेत किंवा लक्ष्मी रोडला आम्ही सगळीकडे त्या दिवशी फिरलेलो आणि मग जे काही आम्हाला आवडले ते सगळ्या गोष्टी घेतलेल्या. आता मागच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला दाखवणार होते की काय काय घेतले, पण तो व्हिडिओ खूप लाँग झाला असता, म्हणून म्हटलं की आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात, कारण बऱ्याचशा गोष्टी यावेळी मी कलेक्ट केल्यात. नाहीतर काय होतं ना, दरवेळी मी तुळशीबागेत गेले तर असं मोजक्या गोष्टी घेते किंवा लक्ष्मी रोडला जरी गेले तर एखाद दोन गोष्टी घेते आणि घरी आल्याच्या नंतर विचार करते की यार आपण का गेलो तिकडे, म्हणजे एवढी गर्दी, एवढं हे सगळं आपण गेलो आणि काहीच नाही घेऊन आलो, तर एकदम असं निराश झाल्यासारखं वाटतं घरी आल्याच्या नंतर. पण यावेळी मला अजिबात तसं वाटलेलं नाही आहे. सो पोरींसोबत गेल्यावर मस्त माझी शॉपिंग झालेली आहे, जी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवात मी करणार आहे मनूच्या कपड्यांपासून. तर मनूला ना मी या अगोदर फर्स्ट क्रायवरून कपडे ऑर्डर करायचे, पण म्हटलं की चला, तर नाही म्हणत होती की शॉपमध्ये छान मिळतात आणि तिने एका शॉपचं नाव पण सजेस्ट केलं. सो तिथेच आम्ही गेलो होतो आणि तिथूनच ही सगळी शॉपिंग केली आहे. यावेळी ना दिवाळीसाठी मी विचार केला की सगळ्यांसाठीच मी काही ना काही शॉपिंग करेल. सो आत्ता मी काही जणांसाठी तर घेतलेलं आहे, म्हणजे मनूसाठी झालं, नानांसाठी झालं, यांच्यासाठी किंवा यांच्यासाठी अजून काही ऑर्डर करायचं आहे किंवा सावीसाठी, बाकी सगळ्यांसाठी मी अजून नंतर घेईल, ते मी तुम्हाला दाखवेलच तसं नेक्स्ट व्लॉगमध्ये किंवा जे काही येणारे व्लॉग्स आहेत त्याच्यामध्ये. पण आज काय काय घेतलं हे तुम्हाला दाखवते. सो हा जो क्यूट असा फ्रॉक आहे ना, तो मी मनूसाठी घेतलेला आहे. कपडा एकदम मस्त आहे. म्हणजे मी आत्तापर्यंत ऑनलाईन शॉपिंग केली आहे, पण एवढा छान कपडा मला अजिबात नाही मिळाला आहे. तशी कॉस्ट पण आहे म्हणा, कॉस्ट मला थोडीशी त्या शॉपमध्ये जास्त वाटली, पण कपडासुद्धा तसाच आहे. सो आपण जर एक दोन यूजसाठी जर वापरणार असू, कप कपडे यूज करणार असू, तर मला असं वाटतं ऑनलाईन घेतलं तर चांगले, पण खूप टिकणारे छान कपडे जर आपल्याला पाहिजे असतील तर शॉपमधून घेतलेले, म्हणजे अशी क्वालिटी असेल तर नक्कीच हे बेटर आहे. सो मनूसाठी हा मी फ्रॉक घेतला आहे. मनूला डार्क कलर असेल किंवा पेस्टल कलर असेल, कुठलेही कलर खूप गोड दिसतात, त्याच्यामुळे म्हणलं की चला हा आपण घेऊयात, कारण सेम पॅटर्नमध्ये ना मला सावीसाठी सुद्धा मिळाला, कारण मला दोघींसाठी सेम घ्यायचे होते. ज्ञानूला व्हिडिओ कॉल केला तर ती बोलली की दीदी तिला ब्ल्यू नको, तिला रेड घे. सो तिचा पण असं रेड मरूनमध्ये आहे, खूप गोड दिसतोय हा पण, हे बघा असं आहे. त्याच्यानंतर मनूसाठी फ्रॉक घेतली आहे. मला ही आवडली म्हणून घेतली, नाही तर सध्या ही तिच्या काही यूजची नाही आहे तेवढी, कारण आता थंडी पण आहे. हे बघा, हा असा इलास्टिक आहे, कॉटन आहे, प्युअर कॉटनमध्ये, आणि कलर पण खूप गोड आहे, असं काहीतरी फ्लोरल प्रिंटमध्ये. त्याच्यानंतर हा एक घेतला आहे मी मनूसाठी, सॉरी. सो हा पण कलर खूपच गोड दिसतोय. तिन्ही फ्रॉकच घेतलेत मी तिच्यासाठी, कारण मी ऑनलाईन ना तिच्यासाठी टी शर्ट आणि पॅन्ट्स नेहमी ऑर्डर करत असते. त्याच्यामुळे म्हटलं की चला फ्रॉक घेऊयात. सो असा फ्रॉक आहे आणि त्याच्यावरती हे असं जॅकेट आहे. गोड आहे हे पण एकदम. कलर्स मला खूप जास्त आवडले आणि कपडा पण छान आहे. डेली यूजसाठी तिला अशा लूज पॅन्ट्स घेतल्या. तिच्याकडे खूप सगळ्या पॅन्ट्स आहेत, पण लेगिन्स जास्त आहेत, त्याच्यामुळे म्हटलं की असं थोडं लूजमध्ये घेऊयात. सोबतच ही एक आहे. या दोन पॅन्ट्स घेतल्या. त्याच्यानंतर ना मनूला पांघरून अजिबात ठेवत नाही ती अंगावरती पांघरून, त्याच्यामुळे तिला नाईटसाठी मी फुल स्लीव्जमध्ये ना नाईट ड्रेस पण घेतले आहेत दोन. हे बघा, हा एक आहे आणि त्याच्यावरती लॉंग पॅन्ट अशी सॉफ्टमध्ये कपडा आहे, कॉटनमध्ये, हजेरीमध्ये आणि खूपच सुंदर आहे. हे बघा, हा एक आहे, त्याची पॅन्ट ही. तिथे ना मसलिनमध्ये एवढे सुंदर होते नाईट ड्रेस, पण सगळ्यांचे कलर्स असे होते, व्हाईट असेल किंवा बेज असेल ह्या टाईपमध्ये, किंवा लाईट पिंक होता, जे की मनू अजिबात व्यवस्थित ठेवत नाही. मनूच काही कुठलंही बाळ असेल तर ते खूप खराब करतात, त्याच्यामुळे मी तो अजिबात घ्यायचा विचार नाही केला. नाही तर त्याचाही कपडा खूप छान होता. पण मग मी हे असे थोडेसे डार्कमध्ये घेतले. हा तर आहेच डार्क, हा थोडासा लाईट पिंक आहे, पण याच्यापेक्षा सुद्धा लाईट ते होते, त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण हे घेऊयात. सो मनूसाठी हे असं काय घेतले, दोन पॅन्ट्स, दोन नाईट ड्रेस आणि तीन फ्रॉक सावीसाठी घेतले. आमच्या ज्या मावशी येतात ना आमच्याकडे, तर त्यांच्या मुलीसाठी मी मनूसाठी मनूसारखीच सेम अशी साडी घेतली आहे. कारण जेव्हा त्यांनी मनूची साडी बघितली ना तेव्हा असं झालं होतं की दीदी हिला पण, मधूला पण आणायची होती. मला ठीक आहे, नेक्स्ट टाईम गेलं तर मी घेऊन येते, त्याच्यामुळे मग ही त्याच्यासाठी एक साडी घेतली आहे. सो हे दिवाळीसाठी घेतली आहे मी तिला. दिवाळीला मावशींना ह्यांना पण मला कपडे घ्यायचे होते, त्याच्यामुळे म्हटलं की तिला साडी हवी होती तर साडी घेते, त्यांची मोठी मुलगी आणि मावशींना मग मी नंतर काहीतरी घेईल. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो तुळशीबागेमध्ये. तर आता मी ज्वेलरी दाखवते मी तिथून काय काय घेतली. जास्त जास्तीची काही घेतली नाही आहे, पण माझं मेन होतं की मला तुळशीबागेमध्ये चप्पल बघायची आहे आणि सोबतच असे कानातले वगैरे घ्यायचे होते. सो हे कानातले मी तिथे घेतलेत, जे की मला हंड्रेड रुपीजला मिळाले. हे बघा, आम्ही तिथे अजिबात त्यांनी बार्गेनिंग करू दिलं नाही, त्याच्यामुळे जेवढ्याला सांगितले तेवढ्याला मला ते घेऊन यावे लागले. त्याच्यानंतर हे जे आहेत हे आम्हाला सेवन्टी रुपीजला मिळाले. हे मला थोडेसे महाग मिळाले असं वाटते, कारण साधारण फोर्टी फिफ्टीपर्यंत हे कानातले मिळून जातात. सो हे कानातले घेतलेत. हे जे कानातले आहेत ना ऑक्सिडाईजमध्ये, तर ते कुठल्याही ड्रेसवरती छान दिसतात, त्याच्यामुळे म्हटलं की हे असे आपल्याकडे दोन पेअर असू देऊयात. सो हे एक घेतले मी आणि हे बघा हे एक घेतले. आणि असं होतं ना की यातली नानूला एखादी गोष्ट आवडली तर ती तर ढापणारच आहे, त्याच्यामुळे म्हटलं की चला एक्स्ट्रा असलेलं केव्हाही बरं. कारण काय होतं, एक तर आपलं तिकडे जाणं होत नाही आणि त्याच्यामध्ये मग तिने एखादी गोष्ट घेऊन गेली तर मला असं होतं की यार परत नाही आहे आपल्याकडे, म्हणून मग मी एक्स्ट्रा आणले ते. त्याच्यासोबतच मी हे असे चोकर होते, हे बघा, हे असे मिशोवरती पण मिळतात, पण मला तिथे छान वाटले आणि तिथे कसं आपण ट्राय पण करू शकतो, त्याच्यामुळे मग हे घेतले. सेम आहेत हे, हे बघा मोतीमध्ये फक्त ना आतला जो मोती आहे याच्याऐवजी इथे पिंक आहे आणि इथे व्हाईट कलरचा सेम मोती आहे. सो हे सुद्धा एक ज्ञानून घेतलं तर तिला जे आवडेल ते तिला देते म्हटलं, आणि राहिलं जे राहील तर ते मी घेते, कारण मला दोन्ही आवडले त्याच्यामुळे. त्याच्यानंतर तुळशीबागेतूनच एक चप्पल घेतली. मला अजिबात तुळशीबागेत चप्पला यावेळी आवडल्या नाही. दरवेळी असं म्हणजे रविवार पेठमध्ये वगैरे गेले ना तर मला असं होतं की ही घेऊ की ती घेऊ, कुठली घेऊ, पण यावेळी मला असं झालेलं की नाही यार नाही आवडते. पण माझ्याकडे इथे खाली जाण्यासाठी सुद्धा चप्पल नव्हती म्हणून मी ही घेतली आहे. त्यांना त्या बोलल्या की ही तुझ्या पायामध्ये चांगली दिसते, कारण माझा खूप मोठा पाय आहे, <laughs> बॉडीच्या मानाने माझा पाय खूप मोठा आहे, त्याच्यामुळे मग मला थोडीशी मोठी चप्पल लागते. तर म्हणून ही एक चांगली दिसत होती म्हणून ती घेतली. सगळं फिरून झाल्याच्या नंतर ना आम्ही गेलो होतो कुर्तीच्या शॉपमध्ये, तर तिथे मी तुम्हाला दाखवायचं राहून गेलं होतं. सो जेव्हा आपण यांना कुर्ते हवे असतात शॉर्ट किंवा लॉंग असं काहीतरी, तर तेव्हा मी जाते एम व्ही टी एमध्ये. सो तिथूनच मी नेहमी घेत असते, बुधवार पेठमध्ये I think ते मला एक्झॅक्ट ॲड्रेस नाही सांगता येणार, पण तिथे कुठलं विठ्ठलाचं एक मंदिर आहे त्याच्यासमोरच एम व्ही टी ए बघितलं तर तुम्हाला कळून जाईल. सो त्यांच्यासाठी ना इथे मी शर्ट घेतला असं प्रिंटेडमध्ये. त्या दिवशी त्यांनी घालून पाहिला होता, पण मग मी फोटो काढायचं विसरून गेले. एक ब्लॅकमध्ये घेतला. मला खरं तर शॉर्ट कुर्ते हवे होते त्यांच्यासाठी, पण त्याच्यामध्ये सगळे नेव्ही ब्लू कलरमध्ये शेड होते आणि नेव्ही ब्लू ऑलरेडी त्यांच्याकडे भरपूर असे शर्ट्स आहेत, त्याच्यामुळे मी विचार केला की चला शर्टमध्ये घेऊ आणि थोडेसे वेगळे कलर घेऊयात. सो हा एक घेतला आहे, हे बघा थोडासा रेड ऑरेंज असा काहीतरी वेगळाच कलर आहे हा, आणि एक ब्लॅकमध्ये घेतला आहे. आणि नानांना दिवाळीसाठी मी हा एक कुर्ता घेतला आहे, बघा असा ग्रीनमध्ये सुंदर आहे हा पण कलर, याच्यावरती पॅन्ट पण आहे. आणि तिथे सेट एक तर ना स्वस्त मिळतात, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना आपण हे जे कपडे आहेत तर ते एक दोन वेळा घालतो, नंतर काय आपल्याला जास्त घालू वाटत नाही, म्हणजे कुर्ते वगैरे जास्त काही माणसं वापरत नाही. त्याच्यामुळे मग मला असं होतं की चला खूप पण आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट नको करायला. सो चांगल्या प्रा म्हणजे कमी प्राईसमध्ये चांगल्या क्वालिटीचं पाहिजे असेल तर मी तिथूनच नेहमी घेते आणि माझा एक्सपिरियन्स खूप तिथला चांगला आहे, त्याच्यामुळे मी हे तिथून घेतलं आहे. आणि मागच्या वेळी नानांना असं सिल्कमध्ये थोडासा घेतलेला, पण तो तर ते नंतर कधीच घाला नाही, म्हणून मी यावेळी कॉटनमध्ये घेतला आहे की म्हटलं चला, म्हणजे गणपतीच्या टायमिंगला त्यांनी घातलेला तुम्ही बघितलं असेल, पण जास्त तसा नाही यूजमध्ये येत, म्हणून मग मी कॉटनमध्ये आणलं आहे की एरवी पण आपण छोट्या मोठ्या सणाला घालू शकतो. सो हा आहे, त्यांचे दोन शर्ट झाले. आता मेन मला साडी तर माझ्यासाठी काही घ्यायची नव्हती, म्हणजे मी ठरवून गेलेले की मला साडी नाही घ्यायची, किंवा मला यांनी फिक्स सांगितलेलं आहे तू साडी अजिबात घेऊन येऊ नको, कारण तू साडी काही नेसत नाही किंवा तुला नेसता येत नाही साडी, असं त्यांचं म्हणणं असतं. त्याच्यामुळे मग मी काही साडी घेण्याचा विचारच नाही केला आहे. बघू अजून दिवाळीला वेळ आहे, कधी विचार बदलला तर मी घेऊन पण येईल अचानक. पण मला फिक्स होतं की मला आईसाठी एखादी साडी घ्यायची आहे. आईला या अगोदर मी ज्या साड्या घेतल्यात ना तर ते असं काठापदराच्या वगैरे तिच्याकडे असतात, त्याच्यामुळे मी असं विचार करते की तिला सिंथेटिकमध्ये हे असंच काहीतरी घेऊयात. पण डिझायनरमध्ये तिच्याकडे एकही पॅटर्न होता, त्याच्यामुळे मी विचार केला की चला यावेळी आपण तिला ना डिझायनरमध्ये घेऊयात. सो ही घेतली आहे मी तिच्यासाठी साडी. हे असे काठ आहेत आणि तनयाच्या किंवा माझ्या व्लॉगमध्ये कुठेतरी दिसली असेल तुम्हाला, किंवा शुभांगीने पण टाकलं ना तनयाचा असा फोटो इथे टाकलेली, सो तिथे पण तुम्ही बघितलं असेल. तर सुंदर कलर आहे. आईला मी याच्यामध्ये दोन कलर्स पाठवले होते की तुला जो कुठला आवडतोय तो घे, मला सांग. तिचं तर असं चाललेलं की कशाला बघती, आता काय गरज आहे नाही का, सारखं तर चालूच असतं पण कशाला. मग म्हटलं नाही, माझी इच्छा आहे ना तर ठेव, जास्तीची बडबड काही करू नको म्हणून मग त्या दिवशी तुला ही घ्यायला लावली जबरदस्ती. सोबतच पोरींना ही साडी खूप आवडली, मी दाखवते तुम्हाला, तनया आणि शुभांगीला. त्याच्यामुळं मग त्यांचं असं होतं की काकूंना भक्ती ही पण छान दिसेल. सो आमचा असा विचार चालला होता की ह्या दोन्हीपैकी एक घेऊयात, पण ही काहीतरी आम्हाला साडे अकराशेला मिळाली. तर मी विचार केला ही पण घेऊ आणि ही पण घेऊ. ही कधीतरी असं तिला म्हणजे थोडाफार यूज असेल की असं फंक्शनल नाही पण थोडंसं कुठेतरी बाहेर जायचं किंवा काय, तर त्याच्यामध्ये यूजमध्ये येईल. कारण इथे फक्त अशी लेस आहे आणि हा कलर पण एकदम युनिक वाटला त्याच्यामुळे. सोबतच त्याच्यात हा एक कलर घेतला आहे. ह्या अशा दोन घेतल्या आहेत. यातली मला एकच पाहिजे होती, पण मग परत की हा भक्ती तनयाने मला कन्व्हिन्स करून करून ही घ्यायला लावली, तुला जर नसेल पाहिजे तर तू शेवटी शुभांगीला दे असं म्हणून तिने मला घ्यायला लावले. कारण त्यांचं असं होतं की तू एवढे शूट करते, तुला एवढ्या सगळ्या गोष्टी लागतात, मग तू का बरं नाही घेत असं ह्या टाईपमध्ये. आणि मला असं झालं की यार मी खूपच चिंगूस आहे का मग त्यामध्ये, म्हणून मग मी चला घेते, तुमचं म्हणणं ऐकते मी आणि घेते. आता बघूयात आईला जी आवडते ती मी आईला देईल. सेम इकडे पण ज्ञानूचं असं होतं की तिथे तू ही पण आईसाठी पिंक घेतली आणि ही पण पिंक घेतली आहे, मग दोन पिंक कशाला घेते, म्हणजे पिंक नाही प्रॉपर पण थोडासा पिंकिशमध्ये आहे. तर ही एक तिच्यासाठी राहू दे, म्हणलं चल तिला जी आवडेल ती मी तिला देते आणि जी राहील ती मला घेते. कारण यावेळी मी फिक्स केले की पहिले त्यांच्या आवडीने त्यांना घेऊ देते आणि त्याच्यानंतर मी माझं बघते काय ते. त्याच्यानंतर ना तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं, हां एक गोष्ट राख दाखवायची राहून गेली. मनूसाठी ना मी बांगड्या घेतल्यात. ह्या छोट्या मुलींच्या पण बांगड्या ह्या दीडशे दीडशे रुपयाला होत्या. मला आश्चर्य वाटलं एकदम. मला असं होतं की यार एवढंसं आता हात आहे, एवढ्याला कशाला दीडशे रुपये. पण नंतर मग म्हटलं चला ह्या मला शंभर रुपयामध्ये मिळाल्या. याच्यामध्ये अजून आहेत दोन डझन आहेत ह्या. तर काय होतं ना, मला असं दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे सेट पण तिथे आवडलेले, असे कलरफुल जे होते ना ते. पण त्याच्यामध्ये असं झालं की यार कुठला घेऊ नेमका, हा घेऊ का तो घेऊ, तो घेऊ का तो घेऊ, कारण प्रत्येक ड्रेसवरती मॅच होईल असं तर नाही आहे ना. सो मी असा विचार केला आपण असं कलरफुल घेऊयात जेणेकरून सगळ्या ड्रेसवरती ते मॅच होऊ शकतं, म्हणून मी ह्या मनूसाठी बांगड्या घेतल्यात. त्याच्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं मी की चालता फिरता आपलं दिसलं पटकन काहीतरी आपल्याला आवडले आणि नाही का आपली म्हणजे पहिल्यांदाच नजर पडली आणि एखादी गोष्ट आपल्याला आवडली ना ती खूप मनामध्ये बसते. त्याच्यामुळे हा सेम त्या टाईपमध्ये ड्रेस होता. ड्रेस खाली प्लेनच आहे एकदम, पण हे जे वर्क आहे ना फक्त त्याच्यासाठी मी ड्रेस घेतला आहे. हे बघा, म्हणजे हा माझ्या साईजचा पण नाही आहे, मीडियममध्ये होता, पण त्याच्यावरती थोडंसं वेगळं वर्क होतं येलोमध्ये. पण मला हेच आवडलं होतं, हेच मला असं होतं की नाही यार, आता पहिल्यांदा मी बघितलं आणि हे आवडले ना मला, मला हेच पाहिजे. सो मी मीडियम न घेता लार्जमध्ये घेतला आहे. मी म्हटलं फिटिंग केली तरीही चालेल, पण मला हाच आवडला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, जेव्हा आपण ब्रँडचं शूट असतं ना, तर तेव्हा असं त्यांचं असं असतं की तुम्ही काहीतरी प्लेनच प्रेफर करा, म्हणजे त्यांना तसं पाहिजे असतं. मग व्हाईट असेल, ब्लॅक असेल, लाईट ब्लू, लाईट ग्रीन असेल किंवा ब्लू असेल, येलो, कुठलाही, हे चार पाच कलर ते जास्त सांगतात. त्याच्यामुळे मला हा ग्रीन दिसला, तो प्लेन पण आहे आणि शिवाय मला त्याचं वर्क पण खूप जास्त आवडलेलं, त्याच्यामुळे मी हा घेतला. त्याच्यामध्ये ना ही अशी पॅन्ट पण आहे, पॅन्टला पण हे असं वर्क आहे, थोडी स्ट्रेचेबल आहे पॅन्ट बऱ्यापैकी. आणि हा दुपट्टा. सो असा एक हा मी घेतला आहे. हा काहीतरी अकराशे पन्नासला वगैरे होता, अकराशे पन्नासला होता, पण माझ्या अगोदरचे काहीतरी पॉईंट्स होते, त्याच्यामध्ये माझे शंभर दीडशे वगैरे मायनस झाले. सो मला एक हजार समथिंगला तो पडलेला आहे. साडी कुठल्या मुलचंद मिलमधून घेतली असं पण बऱ्याच जणांनी विचारलं, किंवा हा जो ड्रेस किंवा कॉर्ड सेट तुम्ही बघत होतात ना, तो कुठल्या मुलचंद मिलमधून घेतला असं विचारलं. तर आपण जे तुळशीबागेत जातो ना, काका हलवाईचं शॉप आहे बघा, त्याच्या समोरचं जे तिथलं मुलचंद मिल आहे ना, तर आम्ही तिथं गेलो होतो आणि तिथून हे घेतलेले आहे. कुर्ते जे घेतलेत ते एम बी टी एमधून घेतलेत. आणि तुळशीबागेत बऱ्याच जणांनी अजूनही मला विचारलं, मी मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण, शॉर्ट व्हिडिओमध्ये नाही, लाँग व्हिडिओमध्ये सांगितलेलं की तुम्ही तुळशीबागेत कुठंही गेलात आणि छोट्या मुलींची साडी विचारली, कुठे गेली ती साडी, छोट्या मुलींची साडी विचारली ना, तर ही अशी साडी तुम्हाला कुठेही मिळून जाईल. प्राईस सांगताना ते साडेनऊशे, हजार, आठशे असं सांगतात, पण मागच्या आम्ही चारशेला घेतल्या होत्या, जी की मनूची आणि सखीची साईज घेतलेली, म्हणजे दोन वर्षाच्या मुलीची साईज घेतलेली. काल आम्हाला त्यांनी विचारलं की तुम्ही किती वर्षाच्या मुलीची साईज घेतली, मग हे सहा वर्षाची तर घेतली होती आम्ही चारशेमध्ये. सो मला त्यांनी परत काल हिच्यासाठी पण चारशेमध्येच दिली. तनयाने सांगितलं की सात वर्षाच्या मुलीसाठी घेतलेली, तर मग त्यांनी तिला काहीतरी साडेचारशे का पाचशेच्या आसपास अशी काहीतरी दिली. सो साईजनुसार थोडाफार फरक पडतो, नाही तर चारशे पाचशेच्या आतमध्ये ही साडी येऊन जाते कुठल्याही शॉपमध्ये. आणि बऱ्यापैकी सगळ्या शॉपमध्ये. एक मला आठवते मराठे होते, ती मराठे शॉप आहे, तर तिथे पण होतं, तिथे बघितल्या, तिथे आम्हाला काहीतरी साईज मिळालं नाही की असं काहीतरी झालं, मग आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये बघितलं. सो साधारण तिथे जेवढे आहेत ना तर तुळशीबागेच्या लेनमध्ये तिथे सगळीकडे ही साडी मिळून जाते, म्हणजे बऱ्याचशा शॉपमध्ये मिळून जाते, जे काही ड्रेसेसचे वगैरे शॉप्स आहेत तिथे. बाकी ही छोटीशी बॅग एक चालता फिरता अशीच घेतलेली, कारण मनूला खाली मी जेव्हा पण घेऊन जाते ना गार्डनमध्ये, सो मला बॉटल आणि काहीतरी मखाना वगैरे असं घेऊन जायची सवय, मग त्याच्यासाठी ही बॅग मी एक घेतलेली. बाकी माझी एवढी होती शॉपिंग. आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये दसऱ्यासाठी काय घेतले, सो हे मी एक दसरा, दिवाळी किंवा असंच मध्ये कधीतरी म्हणून घेतलेलं. दसऱ्यासाठी मनूसाठी मी ऑनलाईनच ड्रेस मी घेतलेला आहे, जो ह्याचा आहे, काय बोलतात त्याला, स्टिच करून घेतात ना शॉपमधून तसा, म्हणजे माझी एक मैत्रीण पाठवणार आहे, त्याच्यामुळे मग मी तो तिला घालणार आहे. आणि एरवी घालण्यासाठी तिला पाहिजे होते ड्रेसेस, कारण तिला सगळे टी शर्ट आणि पॅन्ट्स झालेत. फ्रॉक मी तिला रेग्युलर बेसिसवरती घालत नाही, कारण गार्डनमध्ये गेली की घसरगुंडी हे खेळते, मग तिला ते कम्फर्टेबल वाटत नाही किंवा तिला ते खेळ खेळता येत नाहीत. त्याच्यामुळे शक्यतो मी तिला पॅन्ट आणि टी शर्ट यूज करत असते. पण एरवी कुठेतरी बाहेर जायला हे लागतात बरेचसे मुलांना कपडे, त्याच्यामुळे ते घेतले. आणि साधारण ही अशी काहीशी शॉपिंग होती. यावेळी मी बऱ्यापैकी शॉपिंग केली असं मला वाटते, नाही तर मी एवढी नाही करत कधी. पण मला असं होतं की यार आपल्याला जायचं आहे एवढं सगळं हे करून पोरींना पण घेऊन हे, तर मग आपण गेले सरशी आपण आपल्याला जेवढ्या सगळ्या गोष्टी पाहिजेत तेवढ्या घेऊन येऊयात. सो असं काहीतरी होतं. तुम्हाला ह्यातली कुठली गोष्ट आवडली ते सांगा. साडीची प्राईस मला ते डिझायनरमध्ये काहीतरी बावीसशेला मिळाली. तुमचे प्रश्न येतील म्हणून मी आत्ताच सांगते. आणि बाकी दुसऱ्या साडे अकराशे साडे अकराशेच्या आसपास मला मिळालेल्या आहेत. माझ्यासाठी बघू आता दिवाळीचं काय होते काय नाही, किंवा माझ्याकडे जी आहे त्यातली मी साडी नेसणार आहे. सो असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला काय काय गोष्टी आवडल्या ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी पुढे कंटिन्यू करणार होते, पण ऑलरेडी सोळा मिनटं झालेले आहेत आणि म्हटलं परत तेच की खूप मोठा व्हिडिओ होतो, कारण एकदा बोलायला लागलं ना तर वेळ कसं जातो हेच कळत नाही. आणि त्यात शॉपिंगचा विषय असेल तर मग तर काय बायकांचा सगळ्यांचाच आवडीचा विषय असतो, त्याच्यामुळे मग असाच वेळ निघून जातो. सो असं आहे. सो चला आजचा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. भेटू एका पुढच्या छानशा व्हिडिओ, तोपर्यंत बाय.